बाळासाहेबांची शिवसेना जी बाळासाहेबांनी घडवली आणि त्या शिवसेनेचं अतिशय महत्त्वाचं म्हणजे ह्या शिवसेनेला कसं असायला पाहिजे, ह्या शिवसेनेचं कार्यपद्धती कशा प्रकारे असायला पाहिजे, ती पद्धती दाखवण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करतायत आणि त्यांच्या या कर्तृत्वाला एक सलाम म्हणून हा या गणेशोत्सवाच्या सजावटीमध्ये दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आज इतर कुठे ह्या गोष्टी घडवल्या असतील, दाखवण्याचा प्रयत्न केला असेल मला माहीत नाही, पण मला एक छोटासा त्यांचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून, शिंदे साहेबांचा छोटासा कार्यकर्ता म्हणून मला आज ह्या ज्या मुख्यमंत्र्याच्या योजना आहेत त्या दाखवण्याचा एक छोटीशी संधी मला मिळाली.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सव, आपला लाडका ganpati बाप्पा, या ganpati बाप्पाचे भक्त वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या घरी decoration, सजावट करत असतात. असाच एक सजावटीचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. लोअर परळ विभागात राहणारे santosh murudkar, Shiv Sena शिंदेगट शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंच्याण्णवचे शाखा प्रमुख आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या घरी एक राजकीय अ, पक्षाचा देखावा निर्माण केलेला आहे. त्याच्यातून काही मेसेज देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एक आगळावेगळा उपक्रम नोंद घेण्यासारखा वाटला म्हणून आम्ही आपल्यापर्यंत हा विषय आणलेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्यावरती, आपल्या पक्षावरती नितांत प्रेम असतं, निष्ठा देखील असते. असाच एक निष्ठेचा विषय घेऊन आपण आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आता संतोषजी, काय मेसेज देत आहे आपण? मी आम्ही पाहतोय वरती अ, बाळासाहेब आहेत, शिवसेना दिघे साहेबांचा फोटो आहे, परत एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो आहे. या ठिकाणी आपली लाडकी बहीण योजना हे असे फोटो आहेत, धर्मवीर चित्रपटाचा बॅनरचा फोटो आहे, पुन्हा इथे शिंदे सरकार कार्यपूर्तता कोस्टल रोडचा प्रोजेक्टचा फोटो आहे. हे असे आपण वेगवेगळे इथे अ, फोटोच्या माध्यमातून छोटा घरगुती देखावा निर्माण केलेला आहे. सर्वसाधारणपणे मोठ्या मंडळांमध्ये हे सगळे असे अ, देखावे पाहायला मिळतात, वेगवेगळे राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, इतर विषयांबाबत. काय सांगू सांगताय आपण या विषयाला अनुसरून?
नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, मला सांगताना आनंद होतो की आज गणेशोत्सवाचा हा मोठ्या प्रमाणात साजरा होणारा उत्सव आणि ह्या उत्सवामध्ये आज आपण बघताय की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या काही योजना आज महाराष्ट्रातील सर्वसाधारण जनतेसाठी या आपण बघताय की सर्वात प्रथम आज लोकांमध्ये प्रिय असणारी ही जी महाराष्ट्रातील माता भगिनी यांच्यासाठी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आज आपण पाह पाहत असाल. त्यासोबत इतिहास घडवणारे श्री आनंद दिघे साहेब यांचं देखील जे काय कर्तृत्व आहे ते कर्तृत्व मांडण्याचा प्रयत्न या आपण सजावटीमध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. त्यानंतर विक्रमी विक्रमी असं कर्तृत्व शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जे कोस्टल प्रोजेक्ट आहे त्या कोस्टल प्रोजेक्टचं काम आज आपण बघताय की त्या कोस्टल प्रोजेक्टमुळे लोकांना किती सुखसुविधा व अनुभवायला मिळाल्या. त्याचप्रमाणे आज आपण पाहताय की महाराष्ट्रात इतक्या वर्षामध्ये आपण असा मुख्यमंत्री कधीच पाहिला नसेल की जो महाराष्ट्रातील जनतेसाठी तीर्थस्थळी लोकांना मोफत दर्शन मिळायला पाहिजे याच्यासाठी त्यांनी जी काय उपाययोजना केले त्याच्यातून हा एक छोटासा माध्यम दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आणि आपल्याला मला सांगताना अतिशय अभिमान वाटतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री eknath shinde साहेब, मी वारंवार त्यांच्याबद्दल जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे. इर्शाळवाडीमध्ये जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये आजपर्यंत पहाटे एवढ्या उंच पहाडावरती जाणारा पहिला मुख्यमंत्री ज्याने विक्रम केला असं म्हणायला वावगं ठरणार नाही. या दुर्घटनेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेब हे पहाटे चार पाच वाजता तिथे पोहोचले आणि तिथे त्यांनी ज्या दुर्घटनेची पाहणी केली त्यानंतर तात्काळ त्यांना जी काय मदत त्यांना देण्यात येईल, जेवढ्या लवकरात लवकर पोचवण्यात येईल त्यासाठी त्यांनी अतिशय कसोटीने प्रयत्न केले. असे महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब. त्याचप्रमाणे जर खऱ्या अर्थाने जर म्हणायला हरकत नाही की बाळासाहेबांची शिवसेना जी बाळासाहेबांनी घडवली आणि त्या शिवसेनेचं अतिशय महत्त्वाचं म्हणजे ह्या शिवसेनेला कसं असायला पाहिजे, ह्या शिवसेनेचं कार्यपद्धती कशा प्रकारे असायला पाहिजे ती पद्धती दाखवण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करतायत. आणि त्यांच्या या कर्तृत्वाला एक सलाम म्हणून हा या गणेशोत्सवाच्या सजावटीमध्ये दाखवण्याचा छोटासा प्रयत्न. आणि हे सांगताना मला आनंद वाटतो की हे तर हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा असं याच्यामध्ये जे स्लोगन टाकण्यात आलेलं आहे. आणि ह्या सर्व सजावटीचं श्रेय आमच्या शाखेचे उपशाखा प्रमुख श्री बिपिन मुरुडकर यांच्या माध्यमातून हे राबवण्यात आलं. आणि मला स्वतःला अभिमान वाटतो की आज इतर कुठे ह्या गोष्टी घडवल्या असतील, दाखवण्याचा प्रयत्न केला असेल मला माहीत नाही, पण मला एक छोटासा त्यांचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून, शिंदे साहेबांचा छोटासा कार्यकर्ता म्हणून मला आज ह्या ज्या मुख्यमंत्र्याच्या योजना आहेत त्या दाखवण्याचा एक छोटीशी संधी मला मिळाली आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला एवढंच आवाहन करतो की अशा ज्या योजना आहेत त्या योजना आपल्याला भविष्यामध्ये वारंवार जर आपल्याला अनुभवायच्या असतील तर त्या ज्या योजना आहेत त्या योजना आपल्याला परत आपल्याला त्याचा उपभोग घ्यायचा असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येत्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्या, जेणेकरून या महाराष्ट्रातील जनतेला अशा प्रकारच्या योजना अतिशय जास्तीत जास्तपणे उपभोगता येतील. एवढंच म्हणतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
santosh murudkar यांनी आपल्या घरच्या गणपतीमध्ये इथे राजकीय आपल्या स्वतःच्या पक्षाचा राजकीय देखावा या ठिकाणी निर्माण केलेला एक संदेश देण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एका घरगुती गणेशोत्सवाच्या स्वतःच्या घरातल्या गणपतीसाठी हा देखावा निर्माण केलेला आहे. असं हे राजकीय उदाहरण ह्या विभागात आम्ही पहिल्यांदा पाहिलं, म्हणून ही बातमी दाखवण्या योग्यताची होती म्हणून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.